नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. कांदा बाजारभावामध्ये महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात चढ उतार आपल्याला गेल्या काही दिवसापासून पाहायला मिळत आहे. आताचा बाजारभाव जर बघितला तर सरासरी बाजारभाव महाराष्ट्रामध्ये कांद्याचा दहा रुपये ते बावीस रुपये प्रति किलो, म्हणजेच एक हजार ते बावीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, मुंबई असेल, पुणे असेल, या सर्व ठिकाणचा सर्वाधिक आवक जी महाराष्ट्रात आपल्याला गेल्या काही दिवसापासून पाहायला मिळत आहे. ही मार्केटमध्ये जी आवक आहे ही मुंबई मार्केट असेल, त्याचबरोबर नाशिकमध्ये साठ ते सत्तर टक्के एकूण महाराष्ट्राच्या कांद्याची आवक आहे. कारण का बघा, महाराष्ट्रामध्ये लासलगाव असेल, पिंपळगाव असेल, असेल कळवण असेल, सटाणा असेल, मालेगाव असेल, या महत्त्वाच्या मार्केट कांद्यासाठी आपल्याला सर्वात जास्त टॉप पाहायला मिळतात. महाराष्ट्रात सर्वाधिक कांदा मार्केटचा बाजारभाव आज मिळाला आहे लासलगाव शहरामध्ये बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, टॉप कांदा मार्केट महाराष्ट्रातील बाजारभाव. त्याचबरोबर मुंबई या ठिकाणी आठ हजार सातशे चाळीस क्विंटल आवक आली आहे. बाजारभाव जो आहे अठराशे रुपये ते बावीसशे वीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई शहरामध्ये सरासरी दर जो आहे अठरा ते बावीस रुपये मुंबईमधील कांदा मार्केट आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर पिंपळगाव बसवंतमध्ये अठरा हजार क्विंटल आवक आलेली आहे. बाजारभाव जो आहे पाचशे ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंतमध्ये सरासरी दर जो आहे पाच रुपये ते एकवीस रुपये आपल्याला पिंपळगाव बसवंतमध्ये पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट सोलापूर मार्केट सात हजार सात चारशे पंचेचाळीस क्विंटल आवक आले, आठशे ते बावीसशे अकरा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये सरासरी बाजारभाव आठ रुपये ते बावीस पॉईंट अकरा रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचनंतर लासलगाव मार्केट आज सर्वाधिक टॉप मार्केट मला बाजारभाव मिळाला काय लासलगाव दहा हजार तीनशे क्विंटल आवक आले, सहाशे रुपये ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लासलगाव शहरामध्ये सरासरी दर जो आहे लासलगावमध्ये सहा रुपये ते बावीस रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. संगमनेर मार्केट पाच हजार आठशे नव्वद क्विंटल आवक आले, चारशे रुपये ते दोन हजार ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे चार रुपये ते वीस रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर यामध्ये अकलूज सोळाशे रुपये, कोल्हापूर एकोणावीसशे रुपये, चंद्रपूर दोन हजार, खेड चाकण अठराशे, शिरूर सतराशे पन्नास, सोलापूर बावीसशे, हिंगणा दोन हजार, अमरावती बावीसशे रुपये प्रति क्विंटलचे बाजारभाव आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर यामध्ये जे महत्त्वाचे शहर आहे सांगली एकोणावीसशे, पुणे खडकी चौदाशे, पुणे मोशी अठराशे, इस्लामपूर दोन हजार, मंगळवेढा एकवीसशे, कामठी दोन हजार, येवला चौदाशे एक्केचाळीस, येवला आंदरसूल अकराशे ते तेराशे रुपये, लासलगाव बावीसशे बावीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, मालेगाव अठराशे रुपये, संगमनेर एकोणावीसशे ते दोन हजार एकवीसशे रुपये, पिंपळगाव बसवंत सायखेडा पंधराशे ते दोन हजार, पारनेर दोन हजार ते एकवीसशे रुपये. महाराष्ट्रात महत्त्वाचं मार्केटमध्ये इतर महत्त्वाच्या ठिकाणी बघितलं आपण मनमाड सतराशे रुपये, पिंपळगाव बसवंत दोन हजार बावीसशे रुपये, पारनेर दोन हजार, भुसावळ बाराशे रुपये, गंगापूर सोळाशे रुपये, परांडा सोळाशे रुपये, देवळा सतराशे अठराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप मार्केट रेट. व्हिडिओ आपणास आवडला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि रोजच्या रोज कांदा बाजारभावाची लाईव्ह अपडेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.